Nashik शहरातील परिजात नगर वनविहार कॉलनी परिसरात आज दुपारी चार वाजेच्या सुमारास बिबट्याने धुमाकूळ घातला. गेले दोन तास हा बिबट्या वनविहार कॉलनी परिसरात तसेच एक टपरीत नंतर परिसरात लपून बसला होता. या घटनेने परिसरातील नागरिक संपूर्णपणे भयभीत झाले होते. मात्र या बिबट्याला वन विभागाच्या पथकाने तब्बल दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर बेशुद्ध करून ताब्यात घेऊन जेरबंद केले आहे. तेव्हा नागरिकांनी सुटकेचा मोकळा श्वास घेतला. दरम्यान या बिबट्याने एकूण नऊ जणांवर हल्ला केला असून त्यात वन विभागाचे कर्मचारी आणि सामान्य नागरिक, एक वृद्ध जखमी झाले आहे. जखमीवर जिल्हा शासकीय रुग्णालयात पुढील उपचार सध्या सुरू आहे. सदर बिबट्या शहरात अन्नाच्या शोधात आल्याचा अंदाजा वन विभागाच्या वतीने करण्यात आला आहे. अचानक दुपारच्या सुमारास परिसरातील नागरिकांना हा बिबट्या दिसला. नागरिकांनी तात्काळ वन विभागाला तसेच पोलीस प्रशासनाला या घटनेची माहिती कळवली. यावेळी घटनास्थळी यावेळी घटनास्थळी मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे, रश्मिताई हिरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, पोलीस निरीक्षक प्रकाश हिरे, विश्वास पाटील यांच्यासह वन विभागाचे उपवनरक्षक निर्मळ यांच्यासह पोलीस प्रशासक पथक मोठ्या संख्येने दाखल झाले होते. यावेळी संबंधित ठिकाणी नागरिकांनी खूप गर्दी केल्यामुळे पोलिसांना तसेच कर्मचाऱ्यांना जमाव कमी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. यावेळी अधिक माहिती मंत्री गिरीश महाजन यांच्यासह प्रत्यक्षदर्शी यांनी दिली.
नावाचा मनुष्य आहे, त्याच्या ग- टपरीवर आलो आम्ही सिगरेटच्या, तर तिथं त्याच्या घरामध्येच होता तो. आम्ही बघितलं असं ढाकवून तर डायरेक्ट तो दरवाजावर त्यांनी झाडं पाडली, तर आम्ही तीन चार जणांना डायरेक्ट असे दरवाजा लावून घेतला. मग तो मधीच घुसला. मधीच घुसल्याच्या नंतर आता इकडे तिकडे पळत सुटला एक वगैरे शहरात, जसा त्याला रस्ता दिसतो तिकडे पळत राहिला आता. आणि लोक फार घाबरून गेलेले. आणि आपली ती नाते नातेवाईकच होते ते, मध्ये होते ते आपले. आता बघू आता प्रशासन आले, आता ते सर्व टीम आली त्यांची, Satpur police station, Gangapur police station, फोर्सवाले सर्व आले आहेत. तर बघू काय होते ते. पकडायला अजून तर काही पकडलेलं नाही, इकडे तिकडे सारखं पळत आहे.
अथक प्रयत्नानंतर आज वनविहार कॉलनीमध्ये जो बिबट्या आला होता तो प्रशासनाला पकडण्यात यश आलं आहे. यामध्ये बघ्याची संख्या मोठ्याने असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील आला होता. आमच्या नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी देखील या, या ठिकाणी वन विभागाला मोठं सहकार्य केलेलं आहे. अथक प्रयत्नानंतर वन वन विभागाला त्यांच्या या कामामध्ये बिबट्या पकडण्यामध्ये यश मिळालं आहे. मी त्यांचे देखील व पोलीस प्रशासनाचे सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
नागपूर असेल, नाशिक असेल, संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे.
ही वस्तुस्थिती आहे. बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. परवा कॅबिनेटमध्ये अतिशय गांभीर्याने या विषयावर खूप वेळ चर्चा झाली. अनेक ठिकाणी या ठिकाणी चर्चा होत आहेत. लहान मुलांचे जीव जात आहेत, बळी जात आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून यांना कंट्रोल कसं करायचं, संख्या कशी कमी करता येईल, किंवा एक जे फिमेल असते ती एका वर्षामध्ये दोन वेळा प्रेग्नंट राहते आणि चार चार पिल्लांना जन्म देते. त्यामुळे आपण कल्पना करू शकतो की याची संख्या किती वाढते. आणि म्हणून यावर आता काय इलाज करता येईल, उपाय करता येईल, या संदर्भामध्ये शासन अतिशय गंभीर आहे. फॉरेस्ट मिनिस्टर आहेत, त्यांना सुद्धा या संदर्भामध्ये त्यांनी सुद्धा चर्चा केली, ते काय उपाययोजना करतायत हे सुद्धा त्या ठिकाणी डीपीडीसीतून काही पिंजरे घेऊन किंवा काय करून ते त्या ठिकाणी लावता येतील का, माणसं काही मॅनपॉवर वाढता येईल का या संदर्भामध्ये, ट्रेन, ही सुद्धा चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापन म्हणून ही माझी जबाबदारी आहे, कारण ही आपत्तीच आहे, ही आपत्तीच आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी म्हटलं की मी थोडी जबाबदारी घेतो, आमचे अधिकारी घेतील आणि आपण निश्चित या संदर्भामध्ये लवकरात लवकर ही संख्या कशी कमी करता येईल आणि यांना सुरक्षित स्थळी कसे पाठवता येईल, मग वनतारामध्ये पाठवता तर वनतारामध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठवू, सुरक्षित जर फॉरेस्टमध्ये त्या ठिकाणी पाठवू. या संदर्भामध्ये आमची चर्चा झालेली आहे आणि लवकरच याच्यावर अंमलबजावणी होईल.
भाऊ अ, भाऊ हा जर परिसर बघितला, एकाच वेळेला दोन बिबटे या ठिकाणी आलेले आहे आणि टीम जी आहे ती कमी पडते रेस्क्यू करत असताना, अ, तर अतिरिक्त कुमक कुठून मागवण्याचा विचार अ, आपण करणार आहात, काही सूचना?
निश्चित या संदर्भात अजून मी कुठे अधिकाऱ्यांना भेटलोय नाही, मी आत्ताच आलो, तुम्हीच मला घेरलेला आहे, त्यामुळे मला वाटतं एक थोडं दहा मिनिटं मिळाले तर मी या संदर्भामध्ये माहिती घेतो आणि आपण तात्काळ याच्यावर उपाययोजना करू.
हो सर.
आणि नागरिकांनी गर्दी करू नये. काही ठिकाणी तो आला, कोणावर हल्ला झाला तर त्यांनी आधीच मला वाटतं काही लोकांना त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे.
भाऊ आगे भाऊ.
त्यामुळे मला असं वाटतं नागरिकांनी थोडं बाजूला राहावं आणि त्याचा तो घाबरून असू शकतो, चिडल्यावर तो कोणावर हल्ला करेल हेही सांगता येत नाही.
मीडिया अरे हा मग वायर नाही काही नाही, आवाज तरी येणार आहे का?
आणि म्हणून सगळ्यांनी थोडं शांत राहावं. अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, आपले कर्मचारी आलेले आहेत, ते निश्चित त्याला थोड्या वेळामध्ये जेरबंद करतील.
भाऊ, बघ्यांच्या गर्दीमुळे रेस्क्यूला प्रचंड अडचण होती असं दिसतंय. आपण पोलिसांना अ, आवाहन करणार आहात की या लोकांना बाजूला करणं महत्वाचं आहे.
निश्चित पोलिसांना सांगून आपण सगळ्यांना बाजूला करू. आणि त्याच्यामध्ये तो घाबरतो, इकडे तिकडे सैराट पळतोय आणि मग हल्ला सुद्धा करतोय लोकांवर, आणि मग ते पकडायला किंवा त्याला ते इंजेक्शन द्यायला थोडा त्रास होतोय. आणि म्हणून मी सगळ्यांना आवाहन करेल नागरिकांना की आपण थोडं शांत राहावं, आपापल्या कंपाऊंडमध्ये, घरामध्ये त्या ठिकाणी थांबावं. उगाच गंमत बघायची आहे, काहीतरी गंमत चालली आहे अशा या भावाने वाहत राहू नये. कुणाला तरी तो हल्ला करेल, कुठेतरी जखमी होईल, उगाच कोणाला तरी दगावलं जाईल कुठेतरी, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि म्हणून सगळ्यांनी संयम बाळगावा, शांतता बाळगावा.
Nashik तक न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.